Audio Jungle.
नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर शहरातील दिनदहाडा एकावर प्राणघातक हल्ला. उल्हासनगर पाच गाऊन मार्केट येथे टेलर चंद्रकांत जगताप हे आपल्या दुकानावरती काम करत असताना एका इसमाने येऊन त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हातावर आणि डोक्यावर वार करून पसार झालेली घटना घडली. चंद्रकांत जगताप यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी त्यांना सायन रुग्णालयात पाठवण्यात आले. आरोपीचा शोध हिललाईन पोलीस करत आहे. ठाणे डेली न्यूज, हमेशा एक कदम आगे.